लाडकी बहीण योजना आज तेरा मार्च आहे आणि तुम्हाला माहीत आहे की कालपासून सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवर अपडेट दिली होती की वितरण चालू झाल्याचं चेक करू शकता. सर्वात पहिल्यांदा अपडेट दिली होती आपल्या चॅनलवर, खात्रीला आहे की काल वितरण सुरू झालं होतं आणि तुम्हाला आज एक महत्त्वाची अपडेट द्यायला आलेलं आहे. आणि सोबत आज पण लक्षात ठेवा, फेब्रुवारीच्या हप्त्याची ऑथेंटिक फेब्रुवारीचा हप्ता हा या हप्त्याचं वितरण थांबलं की नाही याबद्दल पण तुम्हाला अपडेट देणार आहे. आणि सोबत म्हणजे या हप्त्याचं वितरण आजही चालू आहे, म्हणजे नवव्या हप्त्याचं कालपासून जे वितरण चालू झालेलं आहे. काल जर तुम्हाला काही लाडक्या बहिणींना जर का पैसे आले नसतील तर अजिबात नाराज व्हायची गरज नाही, पैसे तुम्हाला इथून पुढे पण चालू राहतील, एक दोन दिवस आणखी वितरण चालूच राहील. तुम्हाला बघा धुलिवंदनापर्यंत तर वितरण तर हमखास चालू राहील, त्यामध्ये कुठल्या प्रकारची शंका नाही. पण एक लक्षात ठेवा, नवव्या हप्त्याच्या बाबतीत खूप काही तुमचे जे काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न मी तुमच्या आता पटपट पटपट जरा घेतो, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट जो आहे तो राहणार नाही. सर्वप्रथम लक्षात ठेवा की आपण जे आहे, तुम्हाला मी काल पण सांगितलं, तुम्हाला मी पुरावा पण दाखवला होता आणि त्या पुराव्यामध्ये स्पष्ट जे आहे ते मेन्शन केलेलं होतं की कधी जे आहे वितरण सुरू झालेलं होतं. आपण एक बघ लक्षात ठेवा की हे जे वितरण आहे म्हणजे आपलं लाडकी बहीण योजनेच्या नवव्या हप्त्याचं, तर ते काल सुरू झालं होतं. ही आपण ऑथेंटिक माहिती दिली होती. इकडे बघा तारीख बघू शकता तुम्ही, बारा तारीख आहे, तिसरा महिना आहे, म्हणजे बारा मार्च दोन हजार पंचवीस एस बी आय अकाउंटमध्ये पंधराशे रुपये क्रेडिट झालेले जे आहे तुम्हाला स्पष्टपणे दिसत आहेत. अशाच प्रकारे तुम्हाला लक्षात ठेवा, म्हणजे याचा याचा अर्थ असा की कालपासूनच वितरण सुरू झालेलं आहे, त्याच्या अगोदर नव्हतं झालं, कालपासूनच वितरण सुरू झालं होतं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर एक खूप महत्त्वाची गोष्ट बघा, बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी जे आहे अशा कमेंट्स केलेल्या आहेत, पंधराशे रुपये आले, पाचशे रुपये आले. अच्छा, ज्यांना पाचशे रुपये आले आहेत तर ते कशाचे आलेले आहेत? मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, तीन महिन्यापूर्वी आपल्या चॅनलला सांगितलेलं होतं की पी एम किसानच्या लाभार्थ्यांना पण लाभ मिळणार आहे. बरेचसे लोक असे म्हणायचे की सर पी एम किसानच्या लाभार्थ्यांना जे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना पैसे मिळणार नाहीत, अशी अपडेट देऊन टाका. तर मी तुम्हाला सांगायचो की नाही, पी एम किसानच्या लाभार्थ्यांना जे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना पंधराशे मिळतात की पाचशे रुपये मिळतात हे पाहणं गरजेचं राहणार. आणि यावर ऑथेंटिक ऑफिशियली मंत्री आदितीताई तटकरे यांच्याकडनं अपडेट आलेली आहे की पाचशे रुपये जे मिळत आहेत तर ते आहेत ज्यांना वरचा म्हणजे लाभ जो देणं अपेक्षित आहे पी एम किसानच्या लाभार्थ्यांना तो दिला जात आहे, म्हणजे लाडकी बहीण योजनेचाच. लक्षात ठेवा, एक तुमच्या मनामध्ये जे काही एक गोष्ट आहे ती खूप घर करून आता सध्या बसली असेल, ती म्हणजे की आदितीताई तटकरे यांनी सांगितलं होतं की बारा मार्चपर्यंत जे आहे वितरण प्रक्रिया सुरू राहणार आहे. तर याचा अर्थ असा नाही आहे की मग आजच जे आहे कालच वितरण संपलं, आज वितरण होणार नाही, असं नाही. आजही वितरण मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे, कोण त्यामुळे कोणीही काळजी करायची गरज नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, मी सांगतो तर ते तुम्हाला माहिती काय होतं तर तर लक्षात ठेवा, बारा मार्चच्या नंतर पण पुढे तुम्हाला मिनिमम धुलिवंदनापर्यंत म्हणजे चौदा तारखेपर्यंत तर वितरण तुम्हाला हमखास चालू राहणार आहे. त्यामुळे कोणी काळजी करायची गरज नाही. दोन टप्प्यामध्ये जे आहे पैशाचं वितरण चालू होतं. फेब्रुवारीचं वितरण जे आहे काल ऑफिशियली संपलेलं आहे, त्याबद्दल अपडेट दिलेली आहे स्वतः आदितीताई तटकरे यांनी एका फेसबुक पोस्टच्या माध्यमातून, ती मी तुम्हाला व्हिडिओच्या एकदम शेवटला सांगणार आहे.
त्यानंतर बघा, मार्चचा नववा हप्ता वितरण सुरू झाले आहे का? आता तुम्हाला याच्याबद्दल डाऊट नसायला पाहिजे, तुम्हाला पुरावे पण दाखवत असतो मी. त्यानंतर बघा की आज तेरा तारीख आहे, उद्या पण वितरण चालूच राहील, त्यामुळे कोणी काळजी करायची गरज नाही. आज उद्या तुम्हाला जवळपास सर्वांना पैसे मिळून जातील. ज्यांना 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 जानेवारीचे पैसे मिळाले त्यांना मार्चचे पण पैसे मिळतील, त्यामुळे काळजी करू नका. सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू आहे का? तर उत्तर आहे होय, सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू आहे. जर समजा तुम्हाला पैसे नाही आले, समजा तुम्ही पुणे जिल्ह्यामधून आहे, समजा तुम्ही नाशिक जिल्ह्यामधून आहे, समजा तुम्ही संभाजीनगर जिल्ह्यामधून आहेत, यापैकी कोणत्याही जिल्ह्यामधून असू द्या किंवा कुठल्याही जिल्ह्यामधून असू द्या, तुम्हाला पैसे आले नाही म्हणजे याचा अर्थ सर्वांनाच आले नाही असं नसतं. तर मोठ्या जिल्ह्यांमध्ये वितरण जास्त काळ टिकतं हे आपण नेहमी पाहत आहोत. त्यामुळे पुणे, नाशिक, नांदेड, छत्रपती संभाजीनगर वगैरे वगैरे जिल्ह्यामधून असताना तर कधी कधी तुम्हाला पैसे नाही आले तर दुसऱ्यांना पण येत असतात त्याच जिल्ह्यामध्ये, त्यामुळे वितरण जास्त काळ टिकतं. सांगण्याचं तात्पर्य सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण चालू आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर बघा, मार्च महिन्याचे वितरण किती दिवस सुरू राहणार आहे, मी तुम्हाला आत्ताच सांगतोय, परत दोन ते तीन दिवस राहणार आहे. आणि फेब्रुवारी महिन्याचं जे वितरण होतं आपण सांगितलं होतं अकरा ते बारा तारखेपर्यंत चालू राहील आणि अकरा ते बारापर्यंतच तो टप्पा राहिलेला आहे. आता त्याच्यामध्ये पण जे आहे लाडकी बहीण योजनेचे दोन टप्पे पाडले त्यांनी, म्हणजे दुसरा टप्पा चालू केला कोणचा, मार्चला, त्याच्यामुळे ऑब्व्हियसली पुढे जाणार, ते कॉमन सेन्स आहे. पुढे जाऊयात आपण. बघा की ज्यांना फेब्रुवारीचे पैसे आले आहे आले नाही त्यांना मार्चमध्ये पैसे आले आहेत का? बघा, ज्यांना फेब्रुवारीमध्ये पैसे आले नाहीत त्यांना मार्चमध्ये आले आहेत का? काही लाडक्या बहिणींचे फॉर्म हे फेब्रुवारीच्या हप्त्यामध्ये मंजूर झालेले नव्हते, त्यामुळे त्यांना आले नाही. पण मात्र ते मं ते परत यादी अपडेट झाली. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाची गोष्ट बोलतोय, यादी परत अपडेट झाली आणि अपडेट होऊन जर तुमचा त्यावेळेस जर फेब्रुवारीच्या हप्त्यामध्ये जर का फॉर्म मंजूर नसेल किंवा कोणत्याही टेक्निकल तांत्रिक कारणामुळे जर पैसे मिळाले नसतील तर तुम्हाला मार्च महिन्यामध्ये पैसे मिळालेले आहेत, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. तर ज्यांना मार्च फेब्रुवारीमध्ये नाही मिळाले त्यांना मार्चमध्ये मिळालेले आहेत. परंतु ज्यांना ज्यांना लक्षात ठेवा पात्र आहात की नाही, समजा फॉर्म मंजूर झाला नव्हता म्हणून फेब्रुवारीमध्ये मिळाले नाही हे ठीक आहे, परंतु समजा तुम्हाला फेब्रु फेब्रुवारीमध्ये मिळालेच नाही तर मार्चमध्ये पण मिळण्याची शक्यता मग कमी आहे. तर कोणत्या गोष्टी आपल्या चुकल्या आहेत हे आपल्याला कळणं गरजेचं आहे, तर त्या संदर्भात मी बोलणारच आहे. आता बघा, पी एम किसानच्या लाभार्थ्यांना एकूण किती पैसे मिळालेत तर पाचशे पाचशे रुपये मिळाले. एक खट्टा तुम्हाला एक हजार रुपयाचा मेसेज येत नाही आहे, एक खट्टा एक हजार रुपयाचा मेसेज येत नाही, त्यामुळे पाचशे रुपये फेब्रुवारीचे आणि पाचशे रुपये मार्चचे असे एकूण मिळालेत एक हजार रुपये, हे लक्षात ठेवा. म्हणजे पी एम किसानच्या लाभार्थ्यांना लाभ मिळणे सुरू आहे. त्यानंतर बघा, ज्यांना फेब्रुवारीच्या महिन्यात आले नाही त्यांना मार्च महिन्यात आले आहेत का, हे सांगितलं आहे मी तुम्हाला, आलेले आहेत. त्यानंतर बघा, जानेवारी व फेब्रुवारी असे एकूण किती आलेले आहेत तर जानेवारीचं वितरण हे स्वतंत्र झालेलं आहे, सॉरी फेब्रुवारी व मार्च, इथं जानेवारी लिहिलं आहे मी, इथं इथं लिहायचं आहे फेब्रुवारी बरोबर, आणि इथं मार्च, या दोन महिन्यांचे असे एकूण किती रुपये आले तर फेब्रुवारीचं वितरण हे स्वतंत्र झालेलं आहे म्हणजे पंधराशे रुपये बरोबर.
किती? पंधराशे रुपये. आणि फेब्रुवारीच्या नंतर मार्च महिन्याचं वितरण जे आहे ते पण स्वतंत्र झालेलं आहे, म्हणजे पंधराशे रुपये, म्हणजे पंधराशे पंधराशे हे दोन टप्प्यामध्ये आलेले आहे. आणि असं स्वतः अशा प्रकारची माहिती आदितीताई तटकरे यांनी ट्विटच्या माध्यमातून पण दिली होती की दोन वितरण दोन टप्प्यामध्ये होतील, हे तुम्हाला पण माहीत असेल. त्यामुळे असं कोणी नाही शक्यतो बघा असेल कोणी तर सांगा की ज्यांना जे आहेत बघा की एक एक खट्ट्यास तीन हजार रुपये मिळाले नाही, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे जे आहेत तर त्यांना तीन हजार रुपये मिळाले आहेत, हे लक्षात ठेवा. ते पण पण आता तुमच्या मनामधला प्रश्न, मग फेब्रुवारीच्या हप्त्याचं वितरण संपलेलं आहे का किंवा समाप्त झालं आहे का? उत्तर आहे होय, फेब्रुवारीच्या हप्त्याचं वितरण ऑफिशियली सांगालो तुम्हाला, ऑथेंटिक माहिती, संपलेलं आहे. पुरावा दाखवतो, थांबा, परत सांगतोय, फेब्रुवारी महिन्याचं वितरण संपलेलं आहे. स्क्रीनला तुम्हाला या बाजूने बघा, आदितीताई तटकरे यांनी पोस्टच्या माध्यमातून म्हणजे फेसबुकला त्यांनी आता थोड्या वेळापूर्वी पोस्ट केली आहे, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की फेब्रुवारीचा महिना जो होता तर तो जवळपास दोन कोटी, बघा लक्षात ठेवा, फेब्रुवारीचा महिना दोन कोटी सत्तेचाळीस लाख लोकांना मिळाला. दोन कोटी सत्तेचाळीस लाख लोकांना मिळाला म्हणजे याचा अर्थ फेब्रुवारीच्या महिन्याचं वितरण संपलेलं आहे. जर तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता आला असेल तर तुम्हाला मार्चचा पण हप्ता येईल. आणि जर समजा दुर्दैवाने कोणाला फेब्रुवारीचा हप्ता आलाच नसेल तर काही अडचण आहे का, कशामुळे आलेला नाही, तुमच्या नावामध्ये बदल झाला आहे का, डी बी टी तुम्ही नवीन केलेली आत्ता सध्या काही चेंज केला आहे का बँक अकाउंटमध्ये, किंवा डी बी टी तुम्ही नवीन केली आहे का दुसऱ्या बँकेमध्ये, ते पण सांगा. सोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा फॉर्म मंजूर झाला होता का तेही सांगा. त्यानंतर मला सांगता येईल की फेब्रुवारीच्या हप्त्याचे तुम्हाला का पैसे आले नाही, अन्यथा मला सांगणं अवघड जाईल मग ते क्लिअर. त्याबद्दल पण मी आता एक स्वतंत्र बोलणारच आहे इथून पुढे. पण फेब्रुवारीच्या हप्त्याचं वितरण संपलेलं आहे. दोन कोटी सत्तेचाळीस लाख लाभार्थ्यांना जे आहे फेब्रुवारीच्या हप्त्याचं जे आहे वितरण जे आहे ते झालेलं आहे. त्यामुळे आता मार्चच्या हप्त्याचं नव्याने आजपासून वितरण सुरू झालेलं आहे, पुढील काही दिवस चालेल हेही तुम्हाला सांगतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की ऑक्टोबरला जे आहे म्हणजे दोन हजार चोवीस म्हणजे निवडणुकीच्या अगोदर त्यांनी सांगितलं की त्याच्यानुसार लाभार्थ्यांची संख्या जी आहे वाढलेली आहे. आणि त्याच्यामध्ये पण त्यांनी खास करून हे सांगितलेलं आहे बघा, विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेचे या योजनेच्या लाभार्थ्यांना सुमा लाभार्थ्यांची संख्या सुमारे दोन कोटी तेहतीस लाख चौसष्ट हजार इतकी होती. विधानसभा निवडणुकीनंतर म्हणजेच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे फेब्रुवारीच्या वितरणाची एंड सांगितली त्यांनी तारीख, म्हणजे वितरण संपलेलं आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये या लाभार्थ्यांची संख्या दोन कोटी सत्तेचाळीस लाख एवढी आहे किंवा एवढी झालेली आहे. म्हणजेच लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये निवडणुकीच्या नंतर जवळपास चौदा लाख लाभार्थ्यांची संख्येची वाढ झालेली आहे. परंतु बरेचसे लाडके ला जे काही लाडक्या बहिणी आहेत त्या योजनेमधून पासष्ट वर्ष झाल्यामुळे त्या पण बाहेर गेल्या असताना ते पण सांगा. दुसरा मुद्दा, आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत नवीन आल्या असत्या, त्यामुळे जे काही दुसऱ्या अपात्र केल्या आहेत त्यांची पण संख्या घटली असेल ना, ते पण सांगा. असे बरेचसे काही गोष्टी असतात असो, पण चौदा लाख लाभार्थ्यांची संख्या जी आहे वाढलेली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण तुम्हाला जर का नववा हप्ता मार्चचा हप्ता आला नसेल तर कोणीही काळजी करू नका, पुढील एक दोन दिवसामध्ये नक्कीच येईल. काही अडचण असेल तर मला व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे तुम्ही विचारा. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबेल. काही अडचण असेल तर नक्की विचारा. धन्यवाद.